प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. कोणी भाविक सज्जन श्रोते मंडळी जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा, कारण तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, खरं तर मनुष्याचं जीवन हे असं आहे की जन्म कधी कुणाला द्यायचा हे परमात्म्याच्या हातात परमात्म्यानं ठेवलं. मृत्यू कुणाला कसा द्यायचा हे सुद्धा परमात्म्याच्या हातातच परमात्म्यानं ठेवलं. फक्त त्या जन्म आणि मृत्यूच्या मधलं जे पान आहे ते कोरं ठेवलं आणि तुमच्या ताब्यात दिलं, तुम्हाला सुपूर्द केलं की आत्ता या कोऱ्या पानावरती कोणतं कर्म लिहायचं, कुणाच्या संगतीत जायचं, कसं जीवन सुधरवायचं का जीवन बिघडवायचं, हे सगळं त्या कोऱ्या पानावरती तुला लिहायचं आहे, तुला ते तुझ्या कर्मातून दाखवायचं आहे. म्हणून आमची संगत चांगल्या माणसाशी असली पाहिजे, चांगल्या विचारांशी असली पाहिजे, आध्यात्मिक विचारांशी असली पाहिजे, तरच आपलं जीवन खरं तर एक देशाचा सुजाण नागरिक म्हणून घडेल, बनेल. म्हणून संगत चांगल्या लोकांची असली पाहिजे, संतांची असली पाहिजे. नाहीतर संगत बिघडली तर मनुष्य कधी बदलतो हे त्या मनुष्यालाही माहिती होत नाही. तुम्हाला एक उदाहरणच देऊन सांगतो की एक भला मोठा राजा, त्या राजानं आपल्या जागेमध्ये, एका विशाल जागेमध्ये खूप मोठा राजवाडा बनवला. आता तो राजवाडा बनवल्याच्या नंतर त्याच्या डोक्यात आलं की राजवाड्यामध्ये जो हॉल आहे त्याची भिंत एवढी मोठी आहे, विशाल आहे आणि ती रिकामी दिसती आहे, ते राजवाड्यात चांगलं दिसत नाही आहे. त्या भिंतीवरती काहीतरी आपण चित्र रेखाटलं पाहिजे असं राजाला वाटलं. आणि त्या राज्यात राहणारा एक अतिशय उत्कृष्ट सुबक असा चित्रकार जो प्रसिद्ध होता त्याला राजाने बोलवून घेतलं. प्रधानजींना सांगितलं की त्यांना राजवाड्यात बोलवा. आणि त्या राजाजवळ तो चित्रकार आल्यानंतर राजाने सांगितलं की बघ, या भिंतीवरती कितीही दिवस लागू दे, पण मला श्रीकृष्ण लीला साकारलेलं चित्र पाहिजे, श्रीकृष्ण लीला सर्व दाखवायचे आहे. त्यावेळी तो चित्रकार म्हणला ठीक आहे, पण जवळजवळ 15-20 वर्ष तरी जातील, कारण एवढं मोठं हे दिवाळ आहे, एवढी मोठी भिंत आहे, त्या भिंतीवरती साकारताना मला खूप विचार करून ती श्रीकृष्ण लीला जशी जशी आहे तशी साकारता येईल, फक्त वेळ द्या. तेव्हा राजा म्हटला, जो वेळ लागायचा आहे तो लागू दे, पण चित्र मात्र फर्स्ट क्लास झालं पाहिजे. तेव्हा तो चित्रकार म्हणतो की तुमच्या सैन्यांना एक आदेश द्या आणि या राज्यामध्ये फिरून एखादा मुलगा चुनचुनीत भगवान श्रीकृष्णाची लीला आपल्याला साकारण्यासाठी चुनचुनीत आणि गुटगुटीत जो लड्डू गोपाल वाटेल असा चुनचुनीत गुटगुटीत मुलगा शोधून आणायला सांगा. आता सैन्य गेलं ते मुलाला शोधायला. आता लड्डू गोपालसारखा चुनचुनीत गुटगुटीत मुलगा कुठे सापडायचा? शोधता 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 एक ठिकाण असं आलं की जिथे मुलगा चुनचुनीत गुटगुटीत लड्डू गोपालसारखा वाटणारा गोल चेहऱ्याचा खेळत होता. त्याला सैन्यांनी उचललं आणि राजदरबारात आणलं. राजाला सांगितलं, राजेसाहेब, हा बघा मुलगा आणलाय. तो मुलगा अतिशय चुनचुनीत गुटगुटीत लड्डू गोपालसारखा वाटणारा आणि त्याला पाहून चित्रकार हक्का बक्का रह गया, म्हणजे आश्चर्यचकित झाला आणि म्हटलं की एवढा सुंदर असा गुटगुटीत चुनचुनीत लड्डू गोपाल साक्षात भगवान वाटतोय, साक्षात श्रीकृष्ण वाटतोय, एवढा सुंदर मुलगा तुम्हाला कुठे भेटला? ते म्हटले, खेळत होता, आम्ही घेऊन आलो आणि याला बघून आता तुम्ही श्रीकृष्ण साकारा. आता त्याला बघून श्रीकृष्ण हुबेहूब तयार केला. त्याला टोप वगैरे घातल्यानंतर साक्षात श्रीकृष्णच वाटत होता असा तो मुलगा. आणि त्याचं चित्र साकारून झाल्यानंतर त्या मुलाला नंतर बक्षीस देऊन सोडून दिलं त्याच्या घरी. आणि त्याच्या घरी सोडल्याच्या नंतर ते सैनिक परत आले. आता त्याच्यानंतर श्रीकृष्ण लीला त्याच्यातून साकारत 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 पुढं गेले. आत्ता वेळ आली कंस मामा साकारायची. आता कंस मामा साकारण्यासाठी त्या चित्रकारानं पुन्हा राजाला सांगितलं की राज्यामध्ये तुमचे सैनिक पाठवा, एखादा क्रूर अकराळ विक्राळ चेहरा असलेला, दाढी लावलेला किंवा दाढी असलेला, लाल डोळे असलेला, लाल बुंद डोळे असलेला असा मनुष्य आणा, एकदम हट्टाकट्टा, म्हणजे तो कंस मामा वाटेल, त्याला पाहून मी ते चित्र काढेन. आता जवळजवळ 18-19 वर्ष 20 वर्ष निघून गेली होती. आता पुन्हा ते सैन्य शोधायला गेलं. त्यावेळेला एक व्यक्ती तलवार घेऊन, कोयता घेऊन दोन व्यक्तीच्या पाठी लागला होता मारण्यासाठी आणि लाल बुंद चेहरा, अकराळ विक्राळ चेहरा, दाढी वाढलेली आणि भला मोठा उंच असा मनुष्य, हट्टाकट्टा मनुष्य पाहिला त्या सैन्यांनी आणि सगळ्या सैन्यांनी मिळून त्याला पकडलं आणि राजदरबारात आणलं. राजदरबारात उभं केल्यानंतर तो चित्रकार खुश झाला आणि म्हणाला, बघा लाल भडक डोळे आहेत, अकराळ विक्राळ अगदी रागीट चेहरा असा मनुष्य शोधून आणला. व्हेरी नाईस, व्हेरी गुड, चित्रकार म्हणाला. आता याला बघून मी चित्र साकारू शकतो. त्याला तिथे उभा केला आणि तो असा रागातच होता आणि याला बघून आता मी कंस मामा साकारू शकतो असं म्हटल्या म्हटल्या तो अकराळ विक्राळ चेहरा असणारा, क्रूर असणाऱ्या व्यक्तीचा चेहराच उतरला झरझर झरझर आणि तो रडायला लागला. आता तो चित्रकार म्हणतो, राजासाहेब एवढा अकराळ विक्राळ रागीट चेहरा आणि आता तो त्याने रडवा चेहरा केला, रडायला लागला, आता मी कसा साकारणार? तर त्याला त्याचं मूळ रूप आहे म्हणजे अकराळ विक्राळ ते करायला सांगा. तेव्हा राजा विचारतो की अरे तू आता तर रागात होतास आणि ते म्हटले की याला पाहून मी कंस मामा काढतो, त्याच्यानंतर तू डायरेक्ट रडायला लागला, काय एवढं तुला काय वाईट वाटलं? अरे तू खरा कंस मामा नाही, तुला पाहून फक्त तसा तुझा चेहरा, तुझा अकराळ विक्राळ रूप आहे म्हणून ते हे करायचं आहे, तुला कंस मामा म्हणत नाही आहे. तेव्हा तो म्हटला की मला कंस मामा म्हटले तरी हरकत नाही आहे, त्यासाठी मी रडत नाही आहे, माझ्या जीवनावरतीच मी रडतोय. तेव्हा राजाने आणि चित्रकाराने दोघांनी मिळून विचारलं, का रे बाबा असं काय तुझ्या जीवनात घडलं तेव्हा तुला रडायला आलं? तेव्हा तो म्हणतो की तुम्हाला आठवत असेल 20 वर्षापूर्वी गोलू मोलू लड्डू गोपाल दिसणारा श्रीकृष्णासारखा जो मुलगा होता तुम्ही उचलून आणला होता आणि मला बघून म्हणजे त्या मुलाला बघून तुम्ही तो श्रीकृष्ण साकारला होता, तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून तो मीच आहे. आणि तो श्रीकृष्ण तुम्ही इथे साकारला आणि तिथून निघून गेल्यानंतर मला वाईट मित्रांची संगत लागली, गुंडागर्दी करणाऱ्या मित्रांची संगत लागली, त्यामुळे श्रीकृष्णातून कधी मी कंस मामा झालो, राक्षस झालो हे मला कळलंच नाही. म्हणून संत महात्मा सांगतात की तुमची संगत योग्य असली पाहिजे. संतांच्या संगती मनोमार्गगती आकळावा श्रीपती येणे पंते. आणि ज्या वेळेला संतांच्या संगतीमध्ये आम्ही जाऊन बसतो त्यावेळेला आम्हाला आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं खरं तर कळतं की मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो आणि मला नेमकं कुठं जायचं आहे, त्याची ओळख आपल्याला होते. ऐका ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पाहावे आपणाशी आपण, तया नाव बोलीजे ज्ञान. आणि ज्या वेळेला ते आत्मज्ञान होतं, आत्मप्रचिती येते, आत्मानुभूती होते, त्यावेळेला आमचा स्वभावच असा बनतो, आम्हाला शिकवणच सद्गुरू असा देतो कि जिसका जैसा चरित्र होता है उसका वैसा ही मित्र होता है. शुद्धता तो विचारों में होती है, आदमी कब पवित्र होता है? फूलों में भी कीड़े पाए जाते हैं, पत्थरों में भी हीरे पाए जाते हैं. बुराइयाँ छोड़कर अच्छाइयाँ देखिए तो सही, नर में भी नारायण पाए जाते हैं, नर में भी नारायण पाए जाते हैं. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, आज तोच शुभ संदेश संत निरंकारी मिशनचे सर्वेसर्वा सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तोच शुभ संदेश देत आहेत की बाबा, एक नूर है सबके अंदर, नर है चाहे नारी है, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य हरिजन, प्रभु की रचना सारी है. या माझ्या भाविक सज्जनानो, या आणि वर्तमान समयाच्या सद्गुरूला शरण जा, श्रद्धेचा नमस्कार करा आणि आपला यहलोक आणि परलोक सुहेला करा. बाबांनो, प्रेमाने बोला धन्य निरंकारजी, एवं राम कृष्ण हरी.